Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
महिला पोलीस कर्मचाऱ्यास मारहाण करून सरकारी कामात अडथळा आणलेप्रकरणी महिलेस जामीन मंजूर. हुपरी पोलीस ठाणे येथे कार्यरत असणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांसोबत मोठ्या आवाजात हुज्जत घालून, दमदाटी व शिवीगाळ करून महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या चेहऱ्यावर हाताने व बुक्क्याने मारहाण केलेबाबत कश्मीरा कांबळे, राहणार जयसिंगपूर, हिचेविरुद्ध हुपरी पोलीस ठाणे येथे सदर प्रकारची गैरकृत्ये करून सरकारी कामात अडथळा आणलेबाबत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली होती. सदर प्रकरणी आरोपी कश्मीरा हिचेतर्फे ॲडव्होकेट रियाज बांदार यांनी माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी येथे जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जावर गुणदोषावर सुनावणी होऊन आरोपीतर्फे ॲडव्होकेट रियाज बांदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपीस सशर्त जामीन मंजूर केला. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.